नमस्कार मंडळी, सुंदर अशा वातावरणात दिवसाच्या सुरुवातीलाच पहिली ऑर्डर पडली स्पेशल काळा मसाला. ती बनवायला घेऊया. तर सगळे पहिले खडे मसाले आपण एकत्र कस्टमरने सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे मोजून घेऊन ते आपल्या ड्रायरच्या ट्रेमध्ये आपण मांडतोय, जेणेकरून आपल्याला ते सर्व मसाले ड्राय करता येतील आणि त्यातली आर्द्रता पूर्णपणे निघून जातील, जेणेकरून आपण जेव्हा मसाला फ्राय करू मसाल्याचा स्वाद आणि सुवास हा अजून चांगला येईल. मसाले ड्रायरमध्ये ठेवल्यानंतर आपण मिरच्या देखील ड्रायरमध्ये ठेवूया. ड्राय झालेले मसाले व मिरच्या तेल टाकून खमंग होईपर्यंत भाजून घेऊया, जेणेकरून मसाला सुंदर होईल. खोबरं पहिले किसून घेतलंय, त्यानंतर आपण पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून नंतर सर्व मसाले एकत्र करून आपण कांडून घेऊया. तर अशा प्रकारे आपला हा काळा मसाला तयार झाला आहे. खूप छान सुगंध येतोय. तुम्हाला देखील असेच मसाले तयार करायचे असतील तर नक्की संपर्क करा कोकणस्थ मसाले.